सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मी आज कॅमेरा समोर सांगते, मी अजिबात कोणाला सूचना नाही देणार.
अल्टिमेट देणार नाही.
मी डायरेक्ट माझं आयुष्य संपवून टाकणार, हे मी सांगून ठेवते.
तुम्हाला सांगितलं होतं आपण एक आठ दिवसामध्ये हे करूया.
मला लेखी पाहिजे, मला लेखी पाहिजे आणि माझ्या काही मागण्या आहेत त्या मी लिहून देते तुम्हाला, त्याच्यावर मला सही पाहिजे.
हां, ठीक आहे. त्यांनी आणल्या. कोणत्या मागण्या कोणत्या मागण्या?
त्यांच्या तलावावर कारवाई झाली पाहिजे, नैसर्गिक मार्ग मोकळा झाला पाहिजे.
आपण ह्या संदर्भातच प्रांत सरांच्याकडे एक आठ दिवसामध्ये मीटिंग ठेवूया. हं? त्याच्यामध्ये जे काही तुमचं आहे ह्या मागण्या वगैरे त्याच्यावर परत आपण अं,
पण त्याच्यामध्ये जर वेळ काढूपणा झाला तर मग काय करायचं?
प्रांत सरांच्या सोबत हे आपण मीटिंगमध्ये ठरवूयात आपण, त्यानंतर आपण हे करूया.
मला मला शा मला पुस्तकी नको आहेत, म्हणजे फक्त बोलायचा, कारण मी गेली अडीच तीन वर्ष मी फिरते.
ह्या सं तुमच्या ह्या ज्या काय, नाही नाही, ऐका ना, मी तुम्हाला हं, मी तुम्हाला
माझं वय सत्तावन्न वर्ष आहे. मी तिथले तिथे मी फेऱ्या घालते, पण माझ्या कुठलंही म्हणणं रास्ता असून, माझ्याकडे ऑर्डर्स असून माझ्याकडे झालेलं नाहीये.
मी तुम्हाला लेखी
आता सकाळपासून हे एवढे लोक उभे आहेत तिथे, त्यांच्या वेळेची पण काहीतरी किंमत आहे की नाही?
ठीक आहे.
म्हणजे इतक्या लोकांना सुद्धा तुम्ही जर जुमानत नसाल आणि त्यांच्यावर कारवाई करत नसाल तर काय करायचं?
नाही आणखी नाही ते नाही, आणखी तहसीलदाराने निर्णय दिलाय त्याचा अंमलबजावणी का होत नाही?
त्याची अंमलबजावणी आतापर्यंत जी झालेली आहे, आतापर्यंत झालेली आहे आणि तरी ह्या संदर्भात त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्या संदर्भात आपण प्रांत
हां हां
शंका नाही आहेत, ऑर्डर आहेत.
शंका नाही आहे, जागेवर तुम्ही बघू शकता.
बरं ठीक आहे, आपल्या जे काय, ऐका ना, जे काय आहे त्या संदर्भात आपण आठ दिवसामध्ये प्रांत सरांच्याकडे ह्याच्या संदर्भात मीटिंग लावूया.
त्याच्यामध्ये लिहून देणार का तुम्ही आठ दिवसामध्ये आम्ही ह्याचा सोक्ष मोक्ष लावू म्हणून?
Yes yes yes.
एक मिनिट जरा द्या. हा, एक मिनिट. दुसरा काही दुसरा एक तलाव त्याकडे त्या साईडला होता, उत्तरेच्या बाजूला. तो तलाव त्याने बुजवला. जवळजवळ दोन एकरमध्ये तलाव होता आणि तीस ते चाळीस फूट खाली खोल आलेला तो तलाव भरला, त्याची उंची वाढवली आणि तिकडून जे त्या बाजूने जाणारं पाणी होतं पूर्व ते पश्चिम, ते पाणी सुद्धा आमच्याकडे हे केलं आणि ती संपूर्ण धूप झालेली आहे माझी जांभेची.
Okay.
इकडे बघ.
इकडे बघा, इकडे बघा. एक मिनिट हा.
माझ्या भगिनी अलकाताई आणि आमच्या गावातल्या ग्रामस्थ किंवा आमच्या शेजारी आज या जलसमाधीचं ज्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी हे केलं, ॲक्च्युली तसं बघितलं तर हे वीरेन आय आहुजा आहेत, त्यांच्याशी गेल्या अडीच वर्ष त्या भांडतायत. आपल्याकडे अशी म्हण आहे की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे किंवा शेतकरी जगला पाहिजे. आज शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याची गरज आहे. आणि आज या माझ्या बहिणीवर आत्महत्या करण्याची, जलसमाधी घेण्याची वेळ येते, ही फार वाईट गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टीने, पूर्ण प्रशासनाच्या दृष्टीने एक महिला म्हणून. आणि जर हे ह्या मा ज्या शेतीचं पाणी जे ह्या बाहेरच्या लोकांनी येऊन अडवले, आज जी आपल्या लोकांची गलचेपी चाललेली आहे, ह्याला जर प्रशासनाने योग्य न्याय निर्णय दिला नाही तर ह्या बहिणीबरोबर मी जिजाऊ फाउंडेशन मार्फत आणि माझ्या सगळ्या बहिणींना एकत्र घेऊन लढा देईन हिच्याबरोबर, आणि आमचा अन्याय दूर हा झालाच पाहिजे.
मला मला एक जाणीव आहे की प्रशासनामध्ये तेवढे त्यांचे अधिकार आणि इच्छाशक्ती असली तर माझा प्रॉब्लेम दोन दिवसात सॉल्व्ह होऊ शकतो. पण ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे की नाही हे आता येणारा काळच ठरवेल. कारण का माहिती आहे, माझ्या दोन अडीच वर्षापासून दादांनी सांगितलं, मी त्यांच्यावर विश्वास ठेवूनच आतापर्यंतचं मी वाटचाल केलेली आहे. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्षात ती गोष्ट कधी येईल हे मी मला खरंच कल्पना नाही आहे, येईल की नाही, की आणखीन त्याला काही फाटे फोडले जातील. आणि जर ते फाटे फुटत असतील तर मीच म्हटलं म्हटलं ना, माझ्यासाठी मी माझं ठरवलेलं आहे, मी ते पाऊल उचलणार, मग तेव्हा तुम्ही कोणीच नसणार इकडे. तर ते होऊ नये असं वाटत असेल तर प्रशासनाने काळजी घ्यावी, बस अपेक्षा आहे माझी. प्रामुख्याने माझ्या शेतातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे, माझी झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण नुसती नुकसान भरपाई नकोय मला, माझ्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे. आणि माझ्या पहिलं आणि माझ्या शेतातलं पाणी जायला सेपरेट रस्ता असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीबद्दल, कायदा मोडण्याबद्दल जर तुम्ही माझ्यावर केस करत असाल तर तशी समोरच्या माणसाची संपत्ती त्याचा रुतबा न बघता त्याच्यावर झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. कायदेशीर कारवाई. जर मी हे तलाव असा बांधला असता आणि मी जर तो कोणाचं तरी शेती पाण्याखाली घालवली असती, माझ्यावर जी कारवाई झाली असती तीच कारजी का, कारवाई आहुजांवर झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर जाऊन काहीच करू नका, कायद्याप्रमाणे कारवाई करा. आज मी जलसमाधी घेणार होते, परंतु आता त्या तहसीलदार मॅडम आल्या, ट्रेनी तहसीलदार, त्यांनी लिहून दिले की आठ दिवसामध्ये तुमचं ह्याच्यावर सुनावणी होईल, आम्ही तारीख लावू, बैठक करू, जे काय असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये त्याप्रमाणे ते करतील. माझा संबंध फक्त माझा प्रॉब्लेम सुटण्याशी आहे, मला माझी शेती पाण्याखाली घालवायची नाही आहे. हे शेवटचं असायला पाहिजे हे वर्ष नुकसान झालेलं. आणि जे त्यांनी जाणीवपूर्वक नुकसान केलेलं आहे ते नुकसानाची सगळ्याची भरपाई मिळाली पाहिजे मला.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या सुभाग्य म्हणून आताचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत हे ग्रामीण भारत म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र राज्य, शेतकरी यांच्यासाठी अत्यंत जीवापाड मेहनत करतायत. त्यांच्या सुखांच्यासाठी ते दूर दूर कुठे कुठे जाऊन पोचतायत, प्रचंड दमलेले असताना सुद्धा तिथे जाऊन पोचतायत. अशा परिस्थितीमध्ये इतक्या पराकोटीच्या घटना इथे आज घडतीये ह्याचं मला प्रचंड दुःख वाटतंय. आज आपण आपला स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि हे स्वतंत्रता दिवस जो मी फार जवळून पाहिली ह्याची हिस्ट्री, इतिहास, माझे वडील त्याच्यामध्ये होते, त्या स्वतंत्र लढ्यामध्ये माझे वडीलच होते, हुतात्मा कोतवालांचे सहकारी. तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि ते स्वातंत्र्य शेतकरी आणि कामगारांच्यासाठी मिळवण्यासाठी हा सगळा लढा दिला गेला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहुती त्यांचे गेले, शेतकरी आणि कामगारांचे. तर त्यांच्या वाट्याला शहात्तर वर्षानंतर, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर हे पदरी पडावं याचंही मला अत्यंत दुःख होत आहे. परंतु इथे जे मी स्वतः आज प्रांत साहेबांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी किंवा काही आमदारांशी बोलणं झालं, त्याच्यावरून मला असं वाटतंय की आता इतकं टोकाचं पाऊल ह्यांना घेतल्याची वेळ आल्यानंतर ह्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. आणि जे आता त्या तहसीलदार मॅडम येऊन सांगून गेल्या की आठ दिवसामध्ये आम्ही बैठक लावून काहीतरी निर्णय घेऊ, त्याच्यावर मला असं वाटतं की मला विश्वास ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण विशेषतः इथे आलेले जे प्रांत साहेब आहेत ते खूप त्यांना जाणीव आहे या सगळ्या विषयाची, प्रचंड जाणीव आहे. पण मला असं वाटतं की काहीतरी चांगलं घडावं, ही आपल्या देशाच्यासाठी, या सगळ्या परिसरासाठी एक चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं. की ही जे ज्या गोष्टी ह्या या ताईंना जर का न्याय मिळाला, या कुटुंबाला जर न्याय मिळाला, तर ही एक फार चांगली घटना होईल असं मला वाटतं.